नेरळ ग्रामपंचायतमध्ये अमृत सरोवर अभियान अंतर्गत सरोवर सुशोभीकरण काम केले जात आहे. राजमाता जिजामाता तलावमध्ये या अभियानाअंतर्गत बांधकाम सुरू आहे. मात्र मागील महिन्याभरात बांधकाम करण्यात आलेले तलावाची भिंत पहिल्याच पावसात कोसळली आहे. तलाव सुशोभीकरण कामाचा दर्जा पाहून नेरळकर संतप्त झाले आहे. अमृत सरोवर अभियान अंतर्गत संपूर्ण तलावात पाणी सोडून दिल्यानंतर भिंत बांधण्यात आली, तर त्यावर सिमेंट बांधकाम करून संरक्षण भिंत बांधली आहे. मात्र तलावातील पाण्याच्या भागात बांधण्यात आलेले भिंतीचा मोठा भाग 20 जूनचे झालेल्या पहिल्या मोठ्या पावसात कोसळला आहे. त्यामुळे 2 वर्ष उशिरा बांधकाम केले जात असताना मागील 1.5 महिन्यात करण्यात आलेले बांधकाम पहिल्यावर निकृष्ट कामाचा नमुना या ठिकाणी दिसून येत आहे. त्यामुळे सकाळी मॉर्निंग वॉकसाठी आलेल्या प्रत्येक ग्रामस्थांच्या मनात बांधकामाच्या दर्जाची चर्चा सुरू होती. Karjat Liveसाठी संतोष पेरणे, कर्जत.